नमस्कार, आज आपण बारामती नगरपालिका येथे आलेलो आहे. येथे बारामती नगरपालिका येथे विविध मागण्यांसाठी आज बारामती नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांचे आंदोलन चाललेले आहे. विविध मागण्यांसाठी त्यांनी काय आपले सर, तर आपली काय मागणी आहे आंदोलनास? आपण आज जो उपोषण करत आहेत.
आमची शासनाकडे मागणी आहे की जे 2005 पासून जुनी पेन्शन योजना बंद केली आणि त्या बदल्यात नवीन पेन्शन योजना NPS जी लागू केली, ती अद्यापपर्यंत नगर परिषद कर्मचाऱ्यांना लागू झाली नाही. ते नगर परिषदेच्या सर्व कर्मचाऱ्यांना लागू व्हावी यासाठी दिनांक 29 ऑगस्टपासून महाराष्ट्रातील सर्व नगर परिषदामध्ये काम बंद आंदोलन चालू आहे आणि जोपर्यंत शासन ह्या NPSचे योजना नगर परिषद कर्मचाऱ्यांना लागू करत नाही तोपर्यंत हा आमचा संप बेमुदत चालू राहील. महाराष्ट्रातल्या सर्वच नगर परिषद या संपामध्ये सहभागी आहेत. नगर परिषदेचे राज्यस्तरीय कर्मचारी, स्थानिक कर्मचारी या संपामध्ये सहभागी आहेत. कारण जवळपास 60 ते 70 हजार महाराष्ट्रातले कर्मचारी आज निवृत्ती वेतनापासून वंचित आहेत. शासनाने ही योजना लागू केली, इतर विभागातल्या कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू होते, पण नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनाच फक्त ही योजना लागू होत नाही असा दुजाभाव शासनाकडून केला जातोय. याबाबत शासनाला यापूर्वी निवेदन दिलेलं आहे. या संपा यापूर्वीही झालेले आहेत, तथापि फक्त आश्वासन दिली, त्याची काही पूर्तता झालेली नाही, म्हणून पुन्हा एकदा हे संपाचं हत्यार आम्हाला उचलावं लागलेलं आहे. आज दुसरा दिवस आहे. शासन स्तरावरून अद्यापर्यंत याची काही दखल घेतलेली नाही. जोपर्यंत शासनाकडून याची दखल घेतली नाही जात नाही तोपर्यंत हा बेमुदत संप चालूच राहणार आहे. NPS ही आमची प्राथमिक मागणी आहे. त्याचबरोबर इतरही मागण्या आहेत. त्याच्यामध्ये जे सहाय्यक अनुदानात पगारासाठी शासनाकडून येतं ते अगदी वेळेवर येत नाही आणि त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार वेळेत होत नाहीत. ते पगार वेळेत होण्यासाठी सहाय्यक अनुदान वेळेत यावं. आमची मागणी आहे की एक महिना आगाऊ यावं. त्याचबरोबर जी आश्वासित प्रगती योजना इतर विभागातील कर्मचाऱ्यांना लागू आहे ती नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनाही त्याच प्रकारे लागू व्हावी. पदोन्नतीची साखळी तयार व्हावी. सेवार्थ ID जो मेन महत्त्वाचा मुद्दा ठरतोय NPS लागू करण्यासाठी, तो शासनाकडून तात्काळ सर्व नगर परिषद कर्मचाऱ्यांना लागू व्हावा, या आमच्या प्राधान्याने मागण्या शासनाकडे आहेत.
तर किती दिवस आपण हा उपोषण चालू ठेवणार आहे?
आमचं हे बेमुदत काम बंद आंदोलन आहे. आज नगर परिषदेच्या अत्यावश्यक सेवा सुरू आहेत.
इतर सर्व सेवा सुरू ठेवून आम्ही संप केलेला आहे. तथापि जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुढील काळात सर्वच अत्यावश्यक सेवा सुद्धा बंद केल्या जातील आणि नागरिकांना होणाऱ्या गैरसोयीची जबाबदारी ही शासनाकडे असेल.